बोलतायत, थेट जाऊयात.
जी काही चर्चा झाली ती आमच्या आमदारांची मीटिंग झाल्यावर झाली. आता आज 10 वाजता पक्षाच्या वतीनं आमदार महोदयांना सांगण्यात येईल की काय काय कालच्या मीटिंगमध्ये घडलं. आता पुढची गोष्ट, आणि त्याच्यात राष्ट्रपती राजवट आली. राष्ट्रपती राजवट आल्यानंतर नवीन जे आमदार आहेत त्यांना नक्की कळेना राष्ट्रपती राजवट म्हणजे काय, म्हणजे काय म्हणण्यापेक्षा मग त्याच्यामध्ये आमदारांचं अस्तित्व काय राहणार, आमदारांना किती अधिकार राहणार, ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या आम्ही त्या ठिकाणी क्लिअर करू.
दादा, आता एक सगळ्या आमदारांना एक चिंता लागली, एकतर त्यांचे अधिकार आणि त्यांचे वेतन याविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत. सगळ्यात मोठा
हे हो का, इतकं कुणी एकही आमदार ते वेतनाच्या करता आमदार होत नाही. समाजकारण राजकारण करण्याच्या करता, आपल्या भागातले प्रश्न सोडवण्याच्या करता हे सगळे मान्यवर आमदार होतात. आणि तुम्हाला माहिती आहे एक एक आमदार होण्याच्या करता किती कष्ट घ्यावे लागतात, किती प्रयत्न करावे लागतात, काय काय गोष्टी कराव्या लागतात. त्याच्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे असा कुणीच आमदार नसावा की आता माझ्या वेतनाचं काय. ते एक वेळ हा विचार करतील की माझ्या पूरग्रस्त माझ्या इथं पूर आला होता, माझ्या इथं अवकाळी पाऊस पडला होता, माझ्या इथली पिकं गेली, त्या शेतकऱ्यांच्या नक्की मदतीचं काय, माझ्या इथले इतर विकासाच्या प्रश्नाचं काय, ह्याबद्दलचं निश्चित एक भावना त्यांच्या मनामध्ये आहे.
अधिकार.
त्यामुळे ही मी स्पष्टपणे सांगेन. आणि आम्ही त्यांना सांगणार की बाबा तुम्ही जावा, जरी विधानसभा अस्तित्वात आलेली नसली तरी समजा आता इथं बबनदादा आहेत, बबनदादा तिथले आमदार म्हणून निवडून आलेले आहेत, ते उद्या तिथं प्रांताकडे गेले, मामलेदारकडे गेले तर कुणी त्यांना असं म्हणणार नाही की काय तुमचा संबंध, किंवा ते त्यांच्याशी आपलेपणानेच वागणार, ते त्यांना रिस्पेक्ट देणार, ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
काल narayan rane यांनी एक नारायण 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 एक मिनिट, narayan rane यांनी काल म्हणलं की आघाडीतल्या नेत्यांनी शिवसेनेला फसवलं हे उघड झालं.
हे हो का,
उल्लू बनवला हा शब्द आपण.
त्यांच्या वक्तव्याला किती गांभीर्याने घ्यायचा हा प्रश्न आहे. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस सर्वोच्च नेते अहमद पटेल काँग्रेसचे, मॅडमच्या नंतर तिथं तेच सर्वोच्च म्हणून ओळखले जातात, आणि आमच्या पक्षाचे सर्वोच्च नेते पवार साहेब, ह्या दोघांनी हे सगळं क्लिअर चित्र केलं ना की उद्धवजींनी ह्या दोघांना कधी संपर्क केला. उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर बोलायला ज्यावेळेस पवार साहेब गेले होते त्यावेळेस मी पण एक व्यक्ती त्याच्यामध्ये होतो, सुनील तटकरे होते, त्याच्यामध्ये दिलीप वळसे पाटील होते, त्याच्यामध्ये पहिलीच चर्चा आहे. उलट मीडियानेच एक गोष्ट लक्षात घ्यावी की सातत्याने येत होतं की यांच्या वेगवेगळ्या लोकांशी चर्चा चाललेली, असं काही कुठलंही नव्हतं. काल उद्धवजींनी पण ते क्लिअर केलं आणि अहमद पटेलांनी पण क्लिअर केलं आणि पवार साहेबांनी पण क्लिअर केलं. आणि हे सगळं स्पष्टपणे सगळ्यांच्या समोर आलं.
पण भाजपच्या कोर्टातून सांगितलं जातं की काही झालं, दोन प्रश्न, काही झालं तरी राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप हे तिन्ही सोबत येणं शक्य नाहीये. आयडिओलॉजिकल
राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप,
राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे कधीही सोबत येणं शक्य नाहीये.
हे का त्याच्यामध्ये काल उद्धव ठाकरेंनी रामविलास पासवानांचं उदाहरण दिलं, त्याच्यामध्ये नितीश कुमारांचं उदाहरण दिलं, त्याच्यामध्ये जम्मू काश्मीरचं उदाहरण दिलं, त्याच्यामध्ये अनेक प्रकारची उदाहरणं, चंद्राबाबू नायडूंचं उदाहरण दिलं.
वेगवेगळे
5-6 उदाहरणं तशा प्रकारची आहेत. आज ही परिस्थिती का आली? राज्यातल्या जनतेने अशा प्रकारचा कौल दिलेला आहे की कुठली एक पक्ष सरकार करू शकत नाही. सरकार करायचं म्हटलं तर काही ठिकाणी भाजपला कुणाला तरी बरोबर घ्यावं लागेल आणि शिवसेनेला सरकार करायचं म्हटलं तर त्यांना दोघांना बरोबर घ्यावं लागेल, ते सोडून दोघं, तिथं एकाला बरोबर घ्यावं लागतं, इथं दोघांना बरोबर घ्यावं लागतं. ही वस्तुस्थिती आहे, कारण 145 मॅजिक फिगर आहे. आणि हे जे काही कोणी काही कारण नसताना एक गढूळ वातावरण करतात की असं होणार आहे तसं होणार आहे, आता अमुक कामाला लागलं, कोणी कामाला लागलं नाही. मधल्या काळामध्ये काही लोकांनी राजीनामा देऊन निवडणुकीला उभं राहिल्यानंतर काय निकाल लागलेले ते सगळं बघितलेले आहे. आणि एक गोष्ट पत्रकार मित्रांना कबूलच करावी लागेल की निवडणुका जाहीर झाल्या वेळेस महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती आणि आजच्या 13 तारखेला असणारी महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती जमीन आसमानाचा फरक आहे. हे तर गोष्ट कुणी नाकारूच शकत नाही.
हिंदी में जानना चाहेंगे आपसे कि कल से अहमद पटेल जी कह रहे हैं, sharad pawar जी ने भी कहा कि दोनों पार्टियों के बीच में जो है वो कुछ इश्यूज है, उन्हें सॉल्व करना है पहले, फिर उसके बाद हम शिवसेना से बात करेंगे. तो आपका अगर प्रीपोल अलायंस है, आप इतने सालों से दोस्त है, तो क्या ऐसे इश्यूज है जो पहले आपको सॉल्व करने हैं?
नहीं, हमारे सॉल्व करने का ज्यादा सवाल ही नहीं उठता. हम जब किसी के पास जाएंगे गवर्नमेंट करने के लिए तो ये दोनों भी गवर्नमेंट के अंदर आने वाले हैं या नहीं, या बाहर से सपोर्ट करने वाले, ऐसे अलग इश्यू है. ये तो इश्यू है ना. हमारा मैनिफेस्टो तो साथ साथ था, उसमें हमारा कोई दो राय नहीं है इस. लेकिन गवर्नमेंट में जो पोस्ट रहती है वो कौन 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 से कौन से पोस्ट पे काम करने वाला है, कौन उसमें सहभागी होने वाला है, कौन बाहर से सपोर्ट करने वाला है, ये ऐसे अलग इश्यू है. आगे विधान परिषद के चुनाव हो, आगे जो भी
लोकल बॉडीज के इलेक्शन,
सब एक इश्यू नहीं, ऐसे बहुत से इश्यू है, उसके बारे में चर्चा करनी पड़ेगी और हम करेंगे, हमें उसमें ज्यादा देर नहीं लगेगी.
आपको क्या लगता है कि कांग्रेस ने जो है इस गवर्नमेंट में फुल्ली सपोर्ट करना चाहिए और एनसीपी इसके खिलाफ है कि वो बाहर से सपोर्ट?
नहीं, गवर्नमेंट को
ऐसा कशी?
आपण होते 54 आमदारांसोबत sharad pawar आंची काही वेळातच महत्वाची बैठक यशवंतराव चव्हाणमध्ये काही सेंटरमध्ये काही वेळातच सुरू होते आणि त्याआधी अजित पवारांनी दिलेली ही प्रतिक्रिया आता आपण बघितलेली आहे. काही वेळातच या बैठकीला सुरुवात होतीये आणि त्याआधी आपण बघतोय sharad pawar देखील तिथे पोचतानाची ही आत्ताची सगळ्यात महत्वाची दृश्य. राष्ट्रवादी काँग्रेसची महत्वाची बैठक आता सुरू झालेली आपल्याला माहिती आहे. कालच उद्धव ठाकरेंची देखील पत्रकार परिषद झाली आहे. त्याआधी अहमद पटेल, sharad pawar यांची देखील एक महत्वाची पत्रकार परिषद काल पार पडलेली आहे. आणि आता एकीकडे राष्ट्रपती राजवट लागू झालेली आहे, पण यानंतर आता नेमकी पावलं कशी उचलायची याबाबतचा निर्णय घेण्यासाठीची ही एक महत्वाची बैठक मानली जाते.